नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेची पत्रकार बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. वैद्यकीय सेवा सुविधांचा दर फलक न लावणाऱ्या हॉस्पिटल्सवर कारवाईची मागणी संघटनेने केली आहे. बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट 1949च्या सुधारित कायदा 2021नुसार सर्व हॉस्पिटल्सनी आपल्या वैद्यकीय सेवा सुविधांचा दर फलक लावणे बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने कोल्हापूर महापालिकेला दर फलक न लावणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाईबाबत निवेदन दिले होते. या कामामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा आरोग्य विभाग सहकार्य करणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या बैठकीवेळी संघटनेचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे, धनराज सराटे, सूर्यकांत वायदंडे, प्रमोद कुर्ले, पूजा शिंदे यांचेसह आदी मान्यवर पदाधिकारी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.